लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
अशरफभाई मजीदभाई लाखानी अल्पसंख्याक विकास बहुउद्देशीय संस्था संचालित गुजराती प्राथमिक, माध्यमिक तथा उच्च माध्यमिक विद्यालय नवापूर येथे पाककृती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पाककृती स्पर्धेचे उद्घाटन शाळेचे समन्वयक माननीय शबनम युनुस पठाण मॅडम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. शालेय पोषण आहारात विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच तृणधान्ययुक्त आहाराची सवय लावणे आवश्यक आहे. याकरिता तृणधान्यापासून निर्मित विविध पाककृतींचा समावेश दैनंदिन आहारामध्ये केल्यास मुलांना वेगळेपणा मिळेल, असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. पाककृती स्पर्धेमध्ये पौष्टिक तांदळाची खीर, कोथिंबीर वडी, गुजराती डिश ठोटा, रोटी फ्रँकी, चना उसळ, मठ उसळ, इडली सांबार असे इतर अनेक प्रकारचे पदार्थ शिक्षक व विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे निवेदन प्राथमिकचे मुख्याध्यापक माननीय सलमान शेख सर यांनी केले. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते. लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. संपादक सोहेब शेख, नवापूर.